पुणे. मेड इन चायना असलेलं J F seventeen fighter jet हे भारताने एअर स्ट्राइक करून पाडलं. जे एफ सेव्हन्टीन चायनासारखं कुचकामी निघालं. यामुळे केवळ पाकिस्तानलाच नाही तर चायनालाही मोठी चपराक असल्याचं आंतरराष्ट्रीय संबंधक शैलेंद्र देवळाणकर यांनी सांगितलं. यानंतर जे एफ सेव्हन्टीन वल्गना करणाऱ्या पाकिस्तान आणि चायनाला पूर्णविराम मिळाल्याचे मत देवळाणकर यांनी व्यक्त केलं.
निवडले. भारताने ज्या नऊ दहशतवाद्यांच्या प्रशिक्षण स्थळावरती हल्ले केलेले आहेत, त्याच्या माध्यमातून एक प्रतिकात्मक संदेश हा पाकिस्तानला आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांना आहे. यापूर्वीच्या दोन्ही म्हणजे एअर स्ट्राईक मध्ये आणि सर्जिकल स्ट्राईकमध्ये आपण पीओके पर्यंत आपल्याला स्वतःला मर्यादित ठेवलं होतं. यावेळेला आपण असे काही प्रशिक्षण स्थळ निवडलेले आहेत जे पाकिस्तानमध्ये आहेत, जसं पंजाबमधलं बहावलपूरचं असेल. त्यामुळे याच्या माध्यमातून दहशतवादी आपलं दुष्कृत्य करून कुठे जरी लपले तरी त्यांना पकडलं जाईल आणि त्यांना त्यांच्या कार्याची शिक्षा दिली जाईल. हा एक कडक मेसेज हा या ठिकाणी मिळाला. त्याचप्रमाणे पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानची I S I कोणत्याही दहशतवादी संघटनांना प्रोटेक्शन देण्यासाठी सक्षम नाहीयेत, हे देखील या माध्यमातून निघून आलेलं आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानच्या लष्कराविरुद्ध देखील एक असंतोष हा पाकिस्तानी जनतेमध्ये आता दिसून येतो आहे. मला असं वाटतं की याच्या माध्यमातून भारताने आपलं लष्करी सामर्थ्य, आपली सक्षमता सिद्ध केलेली आहे.